बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुमचं नाव काय?
रामकृष्ण कुंडलिक बनकर,
तुमचं गाव कोणतं आहे?
कारवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
कोपरगाव तालुक्यातील कारवाडी या गावचे तुम्ही रहिवासी आहे.
हा रहिवासी आहे.
तुमचं काय नेमकं काय म-
मला हे मी या ओल्या दुष्काळामुळे जे गव्हर्मेंटने स्कीम जाहीर केलेली त्यात मी वंचित राहिलेलो आहे.
म्हणजे अतिवृष्टीमुळं जे पण
अतिवृष्टीमुळे जे लोकांना मिळाले मी मिळालं नाही.
ते तुम्हाला काहीच भेटले,
मी दवाखान्यात पुण्याला होतो, त्यामुळे मला काही मिळालं नाही.
मग याच्यावर तुम्ही काय
मी मेहरबान मामदार साहेब, प्रांत साहेब, कलेक्टर साहेब, पालकमंत्री, मुख्यमंत्री, तलाठी ऑफिस यांना सर्व अर्ज केलेले आहे. तरी नम्र विनंती आहे, मला मिळावा.
तर महाराष्ट्र शासनाने जे अतिवृष्टी झाली तर त्याच्यासाठी जे अनुदान जाहीर केलं होतं तर गावातील तालुक्यातील बरंच शेतकऱ्यांना ते अनुदान मिळालं.
हां हां मिळालं नाही. हां
पण मग काही वयस्कर शे शेतकरी आहे त्यातले हे रामकृष्ण बनली कुंडलिक बनकर हे एक्क्याण्णव वर्षाचे शेतकरी आहे.
हां
तर यांच्या बी म्हणजे मक मका पीक होतं पण पूर्णपणे वाया गेलेलं आहे आणि त्यांना दवाखान्यात आजारी असल्यामुळे त्यांचा पंचनामा झाला नाही.
वाया गेलेलं नाही.
त्यामुळं त्यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीला महाराष्ट्र शासनाला मान्य मुख्यमंत्री, मान्य पालकमंत्री, मान्य कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब, तलाठी यांना त्यांनी निवेदन पण दिलेलं आहे, परंतु त्यांना अनुदान भेटलेलं नाही.
नाही.
तर मान्य मुख्यमंत्री साहेब, मान्य तहसीलदार साहेब आणि मान्य सर्कल माननीय कलेक्टर साहेबांना विनंती आहे तर जे वयस्कर शेतकरी असेल, जे आजारपणामुळं या अनुदानापासून वंचित राहिलेले, तर त्यांना कृपया अनुदान मिळावा आणि त्या अशा जे शेतकरी असेल त्यातीलच हे एक शेतकरी कारवाडी गावचे, तर यांना पण न्याय मिळावा ही नम्र.
हां मिळावा. हां.